जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगाव येथे श्री गणेश मूर्ती रंगवणे स्पर्धा बक्षीस वितरण व ग्रामपंचायत घोडेगाव यांच्या वतीने सर्व एकशे पस्तीस विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस व I card वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रथम श्री गणरायाच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. मातोश्री कैलासवासी सखुबाई फलके फाउंडेशन यांच्यामार्फत सर्व एकशे पस्तीस विद्यार्थ्यांना श्री गणेश मूर्ती रंगवण्यासाठी व ट्रॉफी प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आले. त्यात प्रत्येक वर्गातून तीन नंबर काढण्यात आले. ग्रामपंचायत घोडेगावच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस व आय कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी आशीर्वाद हॉटेलच्या प्रोप्रायटर सौ श्रद्धा धनंजय फलके यांचा त्यांच्या अनमोल सहकार्याबद्दल शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतने सर्व विद्यार्थ्यांना उत्कृष्ट दर्जाचे स्पोर्ट ड्रेस व I card दिल्याबद्दल शालेय व्यवस्थापन समितीतर्फे सरपंच सौ अश्विनीताई तिटकारे व उपसरपंच स्वप्नील घोडेकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान सन्मान करण्यात आला. यावेळी उपसरपंच श्री स्वप्नील घोडेकर यांनी शाळेच्या गुणवत्तेसाठी व भौतिक सुविधांसाठी ग्रामपंचायत नेहमीच सहकार्य करेल असा शब्द दिला व सरपंच सौ अश्विनीताई तिटकारे यांनी मातोश्री कैलासवासी सखुबाई फलके फाउंडेशनतर्फे श्री गणेश मूर्ती रंगविणे सलग तीन वर्ष हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा आहे व विद्यार्थ्यांनी शालेय सर्व उपक्रमात भाग घेऊन शाळेचे नाव उज्ज्वल करावे अशी सदिच्छा व्यक्त केली. श्री हेमंत काळे यांनी विद्यार्थ्यांनी रोज आई-वडिलांच्या पाया पडून शाळेत यावे व मोबाईलचा वापर टाळावा असा उपयोगी संदेश विद्यार्थ्यांना दिला. यावेळी ग्रामपंचायत माननीय उपसरपंच श्री कपिल सोमवंशी, सदस्या सौ कांचन काळोखे, सौ नंदाताई काळे, श्रीमती संगीताताई भागवत, श्रीमती ज्योतिताई गाडे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रशांत सूर्यवंशी, उपाध्यक्ष श्री हेमंत काळे, संचालक मोहसीन काठेवाडी, किन शिंगाडे, सचिन कडलक, सुनीता काठे, ललिता शेळके, मुख्याध्यापिका अलका चासकर, राजाराम काथेर, नंदा केंगले, आशा केवाळे, स्वाती मंदावार, ओंकार काळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इयत्ता पहिली ते चौथी प्रथम क्रमांक कुमार दक्ष सूर्यवंशी, सार्थक सुपे, गायत्री घोडेकर, समर्थ अभंग. द्वितीय क्रमांक श्रुती राऊत, दर्शना घोडेकर, आरती कारभळ, अश्विनी शेळकंदे. तृतीय क्रमांक सिराज अब्दुल काठेवाडी, कुणाल सुपे, श्रेयांश गुप्ता, देवांश गादेकर. उत्तेजनार्थ सिद्धार्थ घोडे, समर्थ कोरडे, विघ्नेश बोऱ्हाडे, तन्मय अमोल बिडकर या विद्यार्थ्यांचे क्रमांक आले. सूत्रसंचालन राजाराम काथेर सर व आभार हेमंत काळे यांनी मानले.
घोडेगाव वतीने जवळजवळ गेली पाच सहा वर्ष झाले असतील आपल्या शालेय विद्यार्थ्यांना पीटी ड्रेस आणि आय कार्डचं वाटप करण्यात येत असतं. तर त्या तसंच यंदाच्या वर्षी आपल्या शाळेची मागणी होती, त्यानुसार आपल्या गावचा सरपंच असतील, सर्व सदस्य यांनी या मुलांना पीटी ड्रेस आणि I card वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि तो एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याचप्रमाणे आपल्या आमुंडे गावचे आशीर्वाद हॉटेलचे मालक धनंजय शेठ फलके आणि शांताताई फलके यांच्याही वतीने सखुबाई फाउंडेशन यांच्या वतीने मुलांना गणपती विसर्जनामध्ये एक आध्यात्मिक धार्मिक आवड निर्माण व्हावी म्हणून गणपती बाप्पाला रंग भरण्याचं काम स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात. त्यांनाही शाळेच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने धन्यवाद देतो. आणि मुलांना अशी विनंती आहे की ज्या ज्या वेळेला आपण शाळेत असे काही कार्यक्रम होतात त्यामाग हेतू आणि उद्देश एकच असतो की मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी आणि त्यांनी त्यातून एक चांगल्या प्रकारे अभ्यास करावा, आपलं भविष्य उज्ज्वल करावं. आपले आई वडील असतील, शिक्षक असेल, आपलं गाव असेल, याचं मान सन्मान कसा वाढेल यासाठी मुलांनी प्रयत्न केले पाहिजे. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना मनाचं वंदन करतो. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या सखुबाई फाउंडेशनचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचंय. सर्वांनी हा मोबाईल कोण कोण खेळतोय? मोबाईल कोण कोण खेळतोय? मोबाईल त्यांनी हात वर करायचा आहे. हा, सगळ्यांनी हात वर करा. ज्यांनी मोबाईल खेळतो ते सर्वांनी हात वर करायचा आहे. बाकीचे नाही खेळत ना? हा, तर डोळ्यांचे डॉक्टर आपल्याला लवकरच भेटायला येणार आहेत पुढच्या आठवड्यामध्ये. काय, त्यामुळे मोबाईल थोडा कमी करायचा आहे. आई वडिलांच्या पाया पडतात का सर्वजण? हा, आपण मागे सरांनी पण सांगितलं, सर्व शिक्षकांनी सांगितलंय, सर्वांनी आई वडिलांच्या पाया पडायचं, मुलांना देवाच्या पाया पडतात, मग शाळेत यायचं. करतात का असं सर्वजण? हा, आई वडिलांच्या पाया पडतात का सर्वजण? हो, सर्वांनी आई वडिलांच्या पाया पडायचं आणि मग यायचंय. गुरुजनांचा आदर करायचा, मोठ्यांचा रिस्पेक्ट करायचा, आदर करायचा, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. सर्वजण या ठिकाणी सरपंच, उपसरपंच व सर्व सामाजिक शैक्षणिक काम करणारे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व संचालक, अध्यक्ष सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे सर्वजण आमचे सर्व शिक्षक जे मनापासून सर्व हे उपक्रम राबवतात, मुलांना घडवण्याचं काम करतात, त्यांचं सुद्धा मनपूर्वक मनपूर्वक आभार. असंच तुम्ही सर्वजण चालू ठेवा, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत.
धन्यवाद सर्वांचे मनापासून सर्वजण उपस्थित झाले. हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो.